नगरपंचायत आमच्या हक्काची, नगरपंचायत आमच्या हक्काची. कोण म्हणतंय देणार नाही? 14 महिन्याचा पगार कामावर आम्हाला, कामावर आम्हाला 14 महिन्याचा पगार. नगरपंचायत आमच्या हक्काची. कमाने वाला, कमाने वाला, लुटने वाला. आमचा लढा माणूस म्हणून.
पासून आमची पगार झाली नाही आणि आमचं 14 महिन्याचं PA पण द्यावं आणि पगार पण द्यावं आणि आम्हाला कामावर पण घ्यावं. आज आम्ही खूप काम करून आम्हाला टायमाला त्यांनी पगार देत नाहीत, काय नाही, म्हणून आज आम्ही आंदोलन करत आहोत. 4-5 वेळेस त्यांनी आम्हाला हे वेळ आणलेली आहे. गोरगरिबाला असा त्रास त्यांनी देऊ नये. आज आमची चूल बंद आहे घरामध्ये. आज आम्ही रोडवर बसलो इथं, आमचे सगळं सोडून देऊ. आमची टायमाला पगार करावं आणि आम्हाला कामावर घ्यावं.
सण असून सुद्धा बसायची वेळ आणली.
सण असून सुद्धा बसायची वेळ आणली का? सगळे झोपी गेलेत का? हे गोरगरिबाचं कुणी मायबाप नाही का? आज आम्ही हक्काचे पैसे मागतो. आम्ही काम केलेले तर आमच्या कामाचे आम्हाला त्यांनी पैसे देत नाही. आज उपासमारीची वेळ आणलेली आहे त्यांनी आम्हाला.
ठीक आहे.
33 कर्मचारी आज 3 दिवस झाला आमरण उपोषण करून आम्ही निलंगा रोडवर बसलेलो आहोत नगरपंचायतच्या समोर. प्रशासनाला आम्ही 12 तारखेला आम्ही आमरण उपोषणाचा आम्ही लेखी पत्र पण दिलं, पण त्यांनी स्वीकारलं, पण त्याचा काहीच आम्हाला उल्लेख दिला नाही. एकतर 14 महिन्याची थकीत पगार ठेवून आणि तुमचं टेंडर संपलंय, तुम्ही घरी बसा म्हणून असा आदेश सीओ साहेबांनी काढलेला आहे म्हणून आम्हाला पत्र दाखवले. तरी आम्ही 2 महिने घरी बसलो साहेब, टेंडर संपलंय म्हणून. टेंडर संपल्यानंतर बी 4 ड्रायव्हर, पाणी पुरवठ्याचे बी आमच्यातूनच पगार आहे. मग असं काय आहे प्रशासन आमच्यासोबत असं का करते?
हे काही लोकांना पगार देते आणि काही लोकांना घरी बसवते.
घरी बसवते. टेंडर संपलंय, टेंडर संपलंय. आता त्यांनी आल्यापासून काय तर 4-5 वेळेस आम्ही आंदोलन केलो आणि उपोषण केलो. मग या प्रशासनाला जाग येणार. आम्ही कष्ट करणाऱ्यांना यांना थोडं सुद्धाही नाही का यांच्यापाशी? आमच्या आमच्या कष्टीचे आम्ही पैसे मागणार. आम्ही काय त्यांचे आम्ही व्याजदराने पैसे मागत नाही. आम्ही काम केला, आम्ही कष्ट केला, आमचे पैसे त्यांनी आम्हाला द्यावा, आमचं काम आम्हाला त्यांनी द्यावा, आमची एवढीच मागणी आहे.
त्यांना तिकडं
रेखा शिवाजी कांबळे. बोले मग.
माझं नाव आहे कविता अनिल सूर्यवंशी. आम्ही नगरपंचायतमध्ये सफाई कामगार म्हणून 2016 पासून काम करते. तर आता सध्याला 14 महिने झाला आमची पगार नाही झाली. 14 महिने झाला पगार नाही तरी पण आम्ही सहन केलो. मग आम्हाला घरी बसून सनी त्यांनी दुसऱ्या कर्मचाऱ्यांना घेऊन काम करून घेतात. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की जे इथं लिहिलेलं आहे, तेवढ्या मागण्या पूर्ण करावं, आमच्या 14 महिन्याच्या पगार द्यावं आणि आम्हाला लवकरात लवकर कामावर घ्यावं. जर आमचं टेंडर संपलेलं असलं, जे बाकीचे कामावर आहेत त्यांना पण घरी बसवावं.
नाही, ते नियमानुसार टेंडर संपलं तरीही जे कामगार पूर्वीचे आहेत त्यांनी जर त्यांच्या ह्याच्यानं जर तुमच्या वैयक्तिक कारणानुसार जर तुम्ही येणार नसाल कामावर तर दुसरा व्यक्ती घेतला जातो.
हां. हां.
ते गोष्ट वेगळी झाली ना, पण आम्ही कामावर जायला चालू आहोत तयार, तरी पण आम्हाला घरी बसवल्यात.
हां, मग तुम्हालाच ते दुसरी एजन्सी येऊ द्या, तिसरी एजन्सी येऊ द्या, जेही तुम्ही पूर्वीचे कामगार आहात ते तुम्हालाच प्राधान्य द्यावं लागते.
करू ना मग. हां.
तसं नाहीच इथं, फक्त अन्याय आमच्यावर अन्याय होत आहे, बार बार अन्याय आहे,
मग तुम्हाला आता मागे दोन तीन वेळेस तुम्ही आंदोलनं केलं, त्या कोणत्याच आंदोलनाचा आजपर्यंत परिणाम काही दिसून आला नाही.
हं. नाही.
काहीच झाला नाही परिणाम त्यांच्यावर.
त्यांना झळच नाही कोण्या गोष्टीची. येऊ लात बसला लात उठून चाला, येऊ लात बसला लात उठून चाला.
आज तिसरा दिवस आहे आमच्या उपोषणाचा.
हां.
आज तर संक्रांतीचा सण आहे, वाण घेणं आहे देणं आहे.
संक्रांतीचा दिवस आहे आमचा रस्त्यावर, भोगीचा दिवस आमचा रस्त्यावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विधापीन दिवस सुद्धा आम्ही रस्त्यावर साजरा केलो.
दुसऱ्या महिला भगिनी,
एवढा आमचा अन्याय होऊ लागले, हे प्रशासन कुण्याच कामाचंच नाही बघा.
आणि मला असं ऐकण्यात आलं की जे कर्मचारी पुढे होऊन म्हणजे नेतृत्व करतात त्यांना त्रास देण्याचं टार्गेट चालू झालेलं आहे.
बसू ना. हां हां. बसवाय तर
आता मी बोलले पुढे होऊन की लगेच माझ्यासोबत टायगर करतात ते. हा,
बसवायची धमकी लावतात.
त्याला घेऊन यायचा, त्याला घेऊन ये, कोण येते बघूत, तुला कोण कामावर घेते बघूत, असं एवढा छळ, मानसिक छळ सुद्धा आहे आमच्यासोबत.
कोणता नेता हाय.
या आमरण उपोषणाचा दिवस तिसरा असताना गेल्या 5-6 महिन्यापासून आम्ही आंदोलन करतोय. गेल्या 5-6 महिन्या म्हणजे 14 ऑगस्टला आंदोलन केलं, आम्हाला झेंड्याला स्वातंत्र्य दिन मिळेल का की म्हणून, पण त्या दिवशी काही झालं नाही. त्या दिवशी आंदोलन PSIच्या मध्यस्थीनं, कर्मचाऱ्याच्या मध्यस्थीनं झालं आणि 1.5 महिन्याचा त्या काळात पगार मिळाला माझ्या महिला कर्मचाऱ्याला. त्यानंतर परत आहे तेच मागलचा धडा पुढे. पुन्हा आम्हाला काल 7 तारखेला माझ्या महिला कर्मचाऱ्यांनी स्वतः स्वयंस्फूर्त होऊन त्यांनी अर्ज दिला आणि मग सांगितले की त्या अर्जामध्ये 12 तारखेला आम्ही आमरण बसणार आहोत, आम्हाला बसायच्या अगोदर काहीतरी व्यवस्था करा, पगार पाणी द्या, संक्रांत आहे, भोगी आहे, 14 महिन्यापासून आम्ही उपाशी असं त्यांनी पत्र दिलं, त्याचीही नोंद नाही. मग मला कळालं की बाबा महिलांनी पत्र दिले, माझ्याकडे आल्या, भाऊ कसं कसं करावं काय नाही, मी तुमच्यासोबत असं बोललो आणि माझं संघटनेचं जिल्हाध्यक्ष दशरथ भाऊ कांबळे आणि महिला कर्मचाऱ्यांच्या सोबत पत्र लिहून मी संघटनेला म्हणजे या ऑफिसला दाखल केलं 9 तारखेला, त्याचाही काही परिणाम नाही. मग संघटनेला ठरलं की बा आम्ही तुमच्यासोबत आहोत, कामगारांसोबत, तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही तुमच्यासोबत आहोत, आमचं संघटना, आमचं लेटर पॅड, आमचं सगळं तुमच्यासोबत राहील म्हणून आम्ही अधिकृत पत्र दिलो. त्याप्रमाणे 12 तारखेला संघटनेच्या नेतृत्वाखाली या 33 महिला पुरुष कामगार आज उपोषणाला बसून तिसरा दिवस आहे.
आणि मग आज देशामध्ये मकर संक्रांतीला फार मोठा चांगला सण मानतात. तुम्हाला मला तिळगुळ घ्यावं, गोड गोड बोलावं. आमच्याकडे गोड बोलायचं, तिळगुळ द्यायचं तर विशेष नाही, पण रस्त्यावर बसून धूळ मात्र चारण्याची वेळ या नगरपंचायत देवणीच्या प्रशासनाने मला आणि माझ्या कर्मचाऱ्याला आणलेली आहे. तेव्हा या बाबतीत आपण आमच्या आंदोलनाची दखल घेऊन प्रसिद्धी माध्यमाच्या प्रकारे चौथा खांब या नात्यांना न्याय देण्यासाठी आलात. आपल्या चॅनलचे, आपल्या परिवाराचे, या दीनदुबळ्या दलित, विशेषतः दलित आहेत, कुठलीच दुसऱ्या जातीची ह्याच्यात नाही, ते कुठला तरी आमच्याकडे सूड बघवत आहेत. कामगार तर आहोतच, श्रमिक आहोत, कष्टकरी आहोत, तुमच्या गावाची स्वच्छता करतोय, नालीतलं काढतोय, मेलेले कुत्रे टाकतोय, मेलेले मांजरं टाकतोय, तरी पण आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही. आणि आदरणीय प्रसिद्धी प्रमुख म्हणा साहेब, आपणाला विनंती आहे माझ्या माया भगिनीची, कुणाच्या तर तोंडावर बघा नूर आहे का नाही, कुणाच्या घरी गुळ आहे का, साखर आहे का, तीळ आहे का, ह्याचा पत्ता नाही. 12 पासून बसलोय म्हणजे आज आमच्या घरी काय आहे का याची कुठंच म्हणजे वाच्यता नाही. अनेक नगरपालिका महाराष्ट्रात आहेत, जिल्ह्यात आहेत, पण एवढी कुचंबना आणि एवढा छेड आमच्या देवणी नगरपंचायतच्या कामगारा एवढा कुठंच नाही, असं माझा स्पष्ट पद आहे. त्या प्रशासनाच्या विरोधात आरोप आहे. या मागल बी माझ्या या नगरीमध्ये भाजपची सत्ता होती. भाजपचे जरी जातीवादी लोक भाजपला म्हणत असतील, पण ते आमच्या या नगरीला जातीवादी वाटलं नाही, या नगरीच्या कामगाराला जाती वाटलं नाही. पण हे प्रशासन कमांडोच्या ताकदीवर आता आलेलं प्रशासन, कमांडोच्या जीवावर नाचणारं प्रशासन आम्हाला कमांडोसारखी भीती दाखवून रस्त्यावर बसायची वेळ आणलेली आहे. तेव्हा या प्रसंगी जास्त न बोलता मला डॉक्टरनं सांगितलं आहे आराम करायला, बायपास करायला सांगितलं आहे, तरी पण माझ्या बहिणीसाठी मी घरात सडून मरण्यापेक्षा लढून मरायसाठी यांच्या पायथ्याशी उशाशी संरक्षण देण्यासाठी संघटनेचा कार्यकर्ता एक प्रमुख या नात्यात त्यांच्यासोबत आहे, सोबत राहणार आहे. दशरथ भाऊ जिल्हाध्यक्ष कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आम्ही चालवत आहे. धन्यवाद, आपण आलात, भेट दिलात.
तर मागे याच विषयी तुमच्या या सगळ्या कामगारांकडनं आणि तुमच्याकडनं 2-3 वेळेस आंदोलनं झाली.
हो सर,
त्या त्यावेळेस त्यांनी जे तुम्हाला हमी दिलेली आहे किंवा तुम्हाला जे काही बोलणं होतं ते कोणचंच त्यांनी पाळलेलं नाही.
होय सर, होय सर. नाही सर, काय म्हणले मागे आम्ही आत्मदहन करावं टाकीवर गेल्या माझ्या माया बहिणी, त्याचा व्हिडिओ प्रशासनात देणी तालुक्यात जिल्ह्यात टाकला आम्ही.
हां, ती सगळ्यात मोठी शोकांतिका होती की महिला भगिनींना टाकीवर चढून तेवढं आंदोलन करावं लागलं, आत्मदहनाचा इशारा.
हा सर, हा त्यावेळेस सीओ स्वतः बोलले की आता मी कमी करणार नाही, घेतो तोंडी बोललं.
हां,
कुठंतरी विश्वास ठेवावा लागेल, मी आणि माझ्या कर्मचाऱ्यांनी विश्वास ठेवला. पुन्हा मागलता पडा पुढे चालू केले त्यांनी.
मुख्याधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे? मुख्याधिकारी तर दिसतच नाही तर.
नाही नाही, कधीच नाही सर. 8 दिवसातून एकदा येणार किंवा 15 दिवसातून येणार, आम्हाला बोलणार किंवा मग बोललं तर नाही, तुम्ही कोण आहो, तुम्हाला कोण घेतलंय कामावर, तुम्हाला आम्ही आमच्याकडे काम नाही, आमच्याकडे येईल तेव्हा बघू, असे उडवा उडीचे 100%
हां, कोणचीच यंत्रणा नसताना कामावर घेणारे कोण, हे नाही काम लावणारे कोण, मग कसं आहे उडवाउडवीची उत्तरं देतील?
ह्यानीच ना. आणि आज तुम्हाला सांगतो साहेबजी, ह्याच टेंडरमधली 14 ते 15 पोरं पाण्याची काम करतायत.
हां,
कसे काम करतायत माहीत आहे तुम्हाला? गाडीवरले पोरं ह्याच टेंडरमधले आहेत, कचऱ्याचे ड्रायव्हर ह्याच टेंडरमधले आहेत. त्यांना पैसे कुठले, त्यांना पगार कुठल्या? माझ्या बहिणीबाईला पगार का नाही आणि त्यांना पगार कसा काय? बसवायचा असेल तर सगळ्याला बसवा आणि समान न्याय द्या, समान वागणूक द्या, समान काम द्या, असं आमची आग्रहाची विनंती आहे प्रशासनाला.
दीड दीड वर्ष पगारी नसतील तर जगावं कसं?
दीड नाही, 14 वर्ष सर, 14 महिने, सॉरी 14 महिने.
हां, 14 महिने.
म्हणजे जेवढा रामाला वनवास झाला 14 वर्षाचा, तसा आमच्या माझ्या कामगाराला 14 महिन्याचा वनवास हे प्रशासन देते आणि भोगतोय आम्ही सगळे. असे साक्षीदार.
खरं पाहता तुमच्या तब्येतीचे रिपोर्टसुद्धा आम्ही बघितलेले आहेत.
बिलकुल बिलकुल सर,
तुम्हाला पाठवलं होतं, तुम्ही परत आलात, ऑपरेशन झालं, होऊ शकलं नाही आणि तुम्ही अशा परिस्थितीत लढा देता.
मी मेलो तरी चालेल, पण या नगरपंचायत
खरंच तुमच्या कामाचं कौतुक केलं तेवढं कमी आहे.
आहे सर, तुमच्या कुटुंबाचा आशीर्वाद आहे, माझ्या बहिणीवाच्या.
तुमच्यासारखे लढवे पाहिजे ते न्यायासाठी आजच्या काळात असे तुमच्यासारखे कार्यकर्ते हवे आहेत.
आज आम्ही रस्त्यावर बाबासाहेब आंबेडकरांचा विजयी वर्धापन दिन रस्त्यावर साजरा करतोय.
आपलं काम लढा मागणं आहे, पाहू काय निर्णय होते ते.
बिलकुल बिलकुल सर, आभारी आपल्या चॅनलचे, आपल्या कुटुंबाचे, परिवाराचे.
धन्यवाद. Thank you.